नमस्कार मंडळी, मी जई तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. आता भाजणीची चकली म्हटलं की चकलीची भाजणी आधी नीट होणं खूप महत्त्वाचं आहे आणि आज आपण जाईज रेसिपीमध्ये 1 किलोच्या प्रमाणामध्ये चकली भाजणी कशी तयार करायची हे बघणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये मी चकलीच्या भाजणीमध्ये कोणत्या वस्तू घालायच्या, कोणत्या वस्तू नाही घालायच्या, धान्य कुठपर्यंत भाजायची याची अगदी सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. आणि अशाच खुसखुशीत चकल्या जर तुम्हाला बनवायच्या असतील ना तर हा चकली भाजणीचा व्हिडिओ संपूर्ण बघायला अजिबात कंटाळा करू नका. तर सुरुवातीला साहित्यापासून सुरुवात करूयात. तर इथे मी तुम्हाला वजनी वाटी असे दोन्ही प्रमाण सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्यानुसार तुम्ही ही चकली भाजणी बनवू शकता. तर इथे मी 2.5 मोठ्या वाट्या रेशनचा तांदूळ घेतलाय. तर हा तांदूळ वजनी प्रमाणात बरोबर 700 ग्रॅम आहे. आणि भाजणीची चकली बनवताना शक्यतो तांदूळ हा जुना वापरायचा, नवा तांदूळ वापरायचा नाही, कारण काय होतं, नव्या तांदळाला चिकटपणा फार असतो, त्यामुळे आपली चकली खुसखुशीत होत नाही. आणि चकली भाजणीमध्ये इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही, बाकी कोणताही तुम्ही इथे तांदूळ वापरलात तरी देखील चालेल, पण शक्यतो रेशनचा तांदूळ असेल तर अगदी उत्तमच. आणि त्याचबरोबर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने बरोबर इथे मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि वजनी प्रमाणात ही डाळ बरोबर 125 ग्रॅम आहे. आणि त्याचबरोबर इथे मी ज्या वाटीने आपण बाकीचे जिन्नस मोजून घेतले त्याच वाटीने इथे मी बरोबर अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि वजनी प्रमाणात हे पोहे बरोबर 125 ग्रॅम आहेत. तर चकली भाजणीमध्ये पोहे घातल्याने चकली अजिबात तेलकट होत नाही. आणि त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे, यालाच आपण डाळवं देखील म्हणतो आणि हे देखील वजनी प्रमाणात 125 ग्रॅम आहे. तर चकलीमध्ये फुटाण्याची डाळ घातल्याने चकली अगदी खमंग आणि खुसखुशीत तयार होते. आणि त्याचसोबत इथे मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि ही देखील वजनी प्रमाणात 125 ग्रॅम आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 10 ग्रॅम अख्खे धणे घेतलेले आहेत. वाटीचं प्रमाण म्हणाल तर पाव वाटीला अगदी थोडेसे कमी आहेत. आणि त्याचसोबत इथे मी 10 ग्रॅम जिरे घेतलेले आहेत. तर इथे माझ्याकडे 250 ग्रॅमची एक वाटी होती, त्याच वाटीने इथे मी सगळे जिन्नस मोजून घेतले होते. आणि शक्यतो चकली भाजणीमध्ये साबुदाणा आणि गहू घालायचे नाहीत, त्यामुळे चकली खूप तेलही पिते आणि तेलकटही होते. आणि इथे आपण जे मोजून साहित्य घेतलेलं आहे तेवढ्या धान्यामध्ये तुमची चकली एकदम खमंग आणि खुसखुशीत तयार होते आणि शेवटपर्यंत ती अजिबात तेलकट होत नाही. आता या सगळ्या धान्यांना आपल्याला धुवून घ्यायचं नाहीये, तर काय करायचं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे बघा, मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि तो ओट्यावरती असा पसरून ठेवलेला आहे आणि त्यावरती अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. तर हा कॉटनचा कपडा आपल्याला खूप पण ओला करायचा नाहीये, तर अगदी हलका ओला झाला पाहिजे. आणि यावरती आपण मोजून घेतलेले थोडे थोडे तांदूळ घालून घ्यायचे आणि या तांदळाला अगदी हलक्या हाताने पुसून घ्यायचं. असं केल्याने काय होतं, तांदळाला काही पावडर वगैरे लावली असेल तर ती निघून जाते. तर माझ्या माहितीप्रमाणे बरेच जण हे सगळे जिन्नस धुवून घेतात, मग ते सुकवतात आणि मग भाजून घेतात, तर त्या प्रोसेसला फार वेळ लागतो. आणि असं धान्य पुसून घेतल्याने आपल्या चकली भाजणीमध्ये किंवा चकलीमध्ये काही फरक पडत नाही, चकली अगदी छान खुसखुशीत तयार होते.
तर असं धान्य पुसून घेतल्याने काय होतं, आपला वेळ देखील वाचतो, चकली भाजणी आपली पटकन तयार होते आणि धान्यांना काही पावडरी वगैरे लावल्या असतील तर त्या देखील निघून जातात. तर हे बघा, तांदूळ आता मी फक्त पुसून घेतले तरी देखील ते एकदम स्वच्छ दिसतात. आता याच पद्धतीने आपण बाकीचे जिन्नस देखील पुसून घेऊयात. तर लक्षात घ्या की इथे आपल्याला फक्त हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ पुसून घ्यायची आहे, बाकीचे जिन्नस तुम्ही नाही पुसून घेतले तरी देखील चालतील. म्हणजेच फुटाण्याची डाळ तुम्ही पुसून नाही घेतली, तशीच भाजून घेतली तरी देखील चालेल. तर हे बघा, इथे माझे आता हे सगळे जिन्नस पुसून झालेले आहेत. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवतीये आणि त्यामध्ये आता आपण एक एक जिन्नस भाजून घेऊयात. आणि चकली भाजणीमधील धान्य भाजण्यासाठी शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची, त्याने काय होतं, धान्य आपले पटकन करपत नाहीत आणि खमंग असे भाजले जातात. आता सुरुवातीला आपण तांदूळ भाजून घेऊयात. आता गॅस आपल्याला मध्यमच करायचा आहे आणि हे तांदूळ मध्यम गॅसवरती सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि चकलीची भाजणी करत असताना खूप पेशन्स ठेवून ही भाजणी करावी लागते, अजिबात घाई गडबड करून चालत नाही. आता या तांदळाला आपल्याला खूप जास्त लाल रंगावरती भाजून घ्यायचं नाहीये, फक्त हे तांदूळ पांढरे पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कारण काय होतं, तुम्ही जर हे तांदूळ खूप लाल रंगावरती भाजून घेतले किंवा सगळे जिन्नस खूप लाल रंगावरती भाजलेत तर काय होतं, धान्यांमधील सगळं मॉइश्चर निघून जातं आणि मग जेव्हा आपण गिरणीतून पीठ दळून आणतो तेव्हा त्या पिठाला चिकटपणा फार कमी असतो आणि चकली पाडताना सारखी तुटली जाते. ही खूप महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे ही सगळी धान्य भाजत असताना खूप घाई गडबड करायची नाही, मध्यम गॅसवरती सतत हलवत हलके डाग येईपर्यंत आपल्याला ही सगळी धान्य भाजून घ्यायची आहेत. तर हे बघा, तुमच्याशी बोलत बोलत इथे माझे हे तांदूळ भाजून झालेले आहेत आणि मी या तांदळाला मध्यम गॅसवरती सतत हलवत चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या तांदळाला मी खूप जास्त लाल रंगावरती भाजून घेतलेलं नाहीये, फक्त या तांदळाला आता असा पांढरा शुभ्र रंग आलेला आहे, एवढेच तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ मी एका परातीमध्ये काढून घेते. आता याच कढईमध्ये मी हरभऱ्याची डाळ भाजून घेते आणि हरभऱ्याची डाळ भाजताना देखील आपल्याला गॅस मध्यमच करायचा आहे, अजिबात वाढवायचा नाहीये. आणि हलके डाग येईपर्यंत आपल्याला ही हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे, खूप जास्त पण लाल रंगावरती ही भाजून घ्यायची नाही. कारण काय होतं, तुम्ही जर ही हरभऱ्याची डाळ खूप जास्त लाल रंगावरती भाजली तर चकलीला असा पिवळसर कलर येत नाही, असा खूप करपट आणि डार्क ब्राउनिश कलर येतो. त्यामुळे ही देखील टीप नक्की लक्षात ठेवा. तर हे बघा, इथे आपली हरभऱ्याची डाळ देखील भाजून झालेली आहे आणि हिला देखील मी हलके डाग येईपर्यंत भाजून घेतले, खूप जास्त काळपट रंगावरती भाजून घेतलेलं नाहीये. आता या डाळीला देखील मी एका परातीमध्ये काढून घेते. परत याच कढईमध्ये आपल्याला उडदाची डाळ देखील भाजून घ्यायची आहे. तर लक्षात घ्या की उडदाची डाळ खूप जास्त नाजूक असते, त्यामुळे हिला मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं नाही, तर गॅस एकदम कमी करायचा आणि या डाळीला भाजून घ्यायचं. तुम्ही जर या डाळीला मध्यम गॅसवरती जरी भाजलत तरी ती पटकन करपली जाते आणि खमंग अशी भाजली जात नाही. आणि या डाळीला देखील अगदी हलके डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपली ही उडदाची डाळ आता भाजून झालेली आहे. आता हिला देखील मी परातीमध्ये काढून घेते. तर आता आपली उडदाची डाळ भाजून झाली. आता आपण फुटाण्याची डाळ भाजून घेऊयात. तर फुटाण्याची डाळ ही आधीच भाजलेली असते, त्यामुळे या डाळीला देखील गॅस एकदम कमी करायचा आणि हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर फुटाण्याची डाळ चकली भाजणीमध्ये घातल्याने चकलीची चव चांगली होते आणि ती खूप खुसखुशीत तयार होते. तर हे बघा, इथे आपली आता फुटाण्याची डाळ देखील भाजून झालेली आहे. आता आपण पोहे भाजून घेऊयात. आता हे पोहे देखील छान फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि पोहे भाजताना देखील गॅस अजिबात वाढवायचा नाही, कमी किंवा मध्यम आचेवरती हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर चकली भाजणीमध्ये पोहे घातल्याने काय होतं, चकली अजिबात तेल पित नाही किंवा तेलकट होत नाही. तर हे बघा, इथे आपले पोहे देखील आता छान फुलले गेलेले आहेत, चांगले भाजले गेलेत. आता या पोह्यांना देखील मी परातीमध्ये काढून घेते. आता याच कढईमध्ये आता आपण धणे भाजून घेऊयात. तर हे धणे भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि याला हलके डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर मध्यम गॅसवरती हे धणे भाजलेत तर ते पटकन करपले जातात आणि चवीला देखील ते करपट लागतात. तर हे बघा, इथे आपले धणे देखील आता भाजून झालेले आहेत. आता याला देखील मी काढून घेते. आणि सगळ्यात शेवटी आता आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहेत आणि जिरे भाजताना देखील गॅस एकदम कमी करायचा आणि हलका ब्राउनिश रंग येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आता आपले हे जिरे देखील छान भाजून झालेले आहेत. आता याला देखील मी काढून घेते. आणि इकडे बघा, मी या परातीमध्ये सगळे धान्य भाजून घेतलेली आहेत आणि छान खमंग अशी सगळी धान्य आपली भाजून झालेली आहेत. आणि तुम्ही बघू शकता, इथे मी कुठलेही धान्य खूप जास्त लाल रंगावरती भाजून घेतलेलं नाहीये, अगदी हलके डाग येईपर्यंत त्याला मी भाजून घेतलंय. आता ही जी आपण सगळी धान्य घेतलेली आहेत ती वजनी प्रमाणात 1 किलोच्या वरती भरतात, कारण घेतानाच धान्य थोडी वजनी प्रमाणात जास्त घ्यायची, कारण जेव्हा आपण या धान्यांना भाजून घेतो तेव्हा त्या धान्यामधील मॉइश्चर कमी होतं, त्यातील ओलावा कमी होतो आणि मग ते वजनी प्रमाणात थोडेसे कमी भरतात. आणि जेव्हा तुम्ही या धान्यांना गिरणीतून दळून आणता तेव्हा त्याचं पीठ थोडंसं कमी भरतं, त्यामुळे सुरुवातीला धान्य घेताना थोडं जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं. म्हणजे हे धान्य आपण जेव्हा भाजून घेतो आणि मग त्याला गिरणीतून दळून आणतो तेव्हा पीठ त्याचं बरोबर 1 किलो भरलं जातं. आता या सर्व धान्यांना आपल्याला पूर्णपणे थंड करायचं आहे आणि मगच गिरणीतून दळून आणायचं आहे. आणि या चकली भाजणीला आपल्याला गिरणीतून एकदम बारीक मैद्यासारखं दळून आणायचं आहे, त्याला जाडसर अजिबात दळून आणायचं नाही. तर तुम्ही या भाजणीला घरघंटीमधून देखील दळून आणू शकता. आणि इथे बघा, या चकलीच्या भाजणीला मी गिरणीतून दळून आणलेलं आहे आणि एकदम बारीक असं दळून आणलंय आणि याचं पीठ देखील बघा बरोबर 1 किलो भरलं गेलेलं आहे. आणि इथे बघा, याच भाजणीच्या पिठापासून मी या चकल्या बनवलेल्या आहेत. तर त्या कशा बनवलेल्या आहेत त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण या व्हिडिओमध्ये जर तो व्हिडिओ ॲड केला तर तो खूप मोठा होईल, त्यामुळे पुढचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका.
आणि व्हिडिओमध्ये मी चकलीची भाजणी करताना ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जरूर जरूर लक्षात ठेवा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला जरूर जरूर शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल. चला तर मग लवकरच भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.